नमस्कार सर्वांना, शांताबाईचा नमस्कार. तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही करून राहिले बुवा. अं, ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंतही सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या शांताबाईला सपोर्ट करा. आणि ज्यांनी ज्यांनी केलेलं आहे त्यांनी रोज एक लाईक करून देत जा. लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. कमेंट्स करून सांगत जा तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात आणि सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा.
चाल बापा, येतो येतो आता, जातो घरी. लय फुल झालं जेवण, लय फुल झालं. एवढं मी कधी जेवत नसतो, कधीच जेवत नाही मी एवढं. दूध न भाकर खातो फक्त मी, बाकी काही खात नाही. आता तुझ्या सुनीनं बापा तूप वरण भात लय मोठं आणलं होतं वाढवून. आता कसं लय झालं जेवण, आता संध्याकाळी बी घोर नाही.
थांबा ना काकाजी, आता आता जेवण झालं, आता जरासं आराम करा. करा पाहिलं बे तिथंच टाका अंग जरासं, मग जा जा चहा पिऊन जा जा मग संध्याकाळी.
नाही बापा, आता नाही थांबवत, जातो आता. अं, सोन्या आला असेल शाळेतून, लेकाचा आला नाही इकडे. त्याला काय माहित आहे की मी इकडे हाव म्हणून. खेळत असेल बाहेरच. येतो आता मी.
अं, मी पाठवतो प्रियाला पाठवतो मी, सोन्याला घेऊन यायला लावतो, आला असेल तर. तुम्ही नका घेऊ टेन्शन, त्याला जीव घालतो मी. करा तुम्ही आराम करा. करा आता माझ्याच घरी सुनीता ये लोक, सुनीता आले संध्याकाळी की मग जा जा.
अरे नाही रे बापा गंगू, नाही बापा, आता नाही थांबत मी, नाही जातो आता घरीच जातो ना. झालं ना आता जेवण झालं, सगळं झालं, आता घरी टाकतो अंग. बाबाजीवर टाकतो मी अंग त्या गोठ्यात. ढोरा वासराले पायनं होते, लक्षही राहते आपलं. त्याला काही चारा पाणी तिथे टाकल्या जाते पण आपलं अंगही टाकणं होते. जातो आता मी घरीच जातो.
अ, आता रोजच आहे काकाजी ते तुमच्या घरी. थांबा आता, कशाला जाता? आणि काकाजी नादी नका लागत जाऊ त्या मंदाच्या, जाऊ द्या. हा पा दिली दिली भाकर नाही दिली, काय करता आता? ऐकी नाही नांदी लागून बी कुठे बसता म्हातारपणात भांडणं करत. हायच ते वरकाड फलकशी वरकाड ते मंदा. जाऊ द्या, काही म्हणू नका तिले आता. हा तिने काही आता ते म्हणतच नाही तुम्हाला जेव म्हणा. म्हटलं जीव घालत असतं तिने आता तुम्हाला जीव घातलंच असतं, पण तुम्ही बी काही म्हणू नका, जाऊ द्या आता.
नाही हो बाई गंगू, मी काय रे काही म्हणतो तिले? नाही नाही, मी म्हणतच नसतोय, नांदीच नसतो लागत तिच्या. काय करतो नांदी लागून ते का सुधरते काय?
पण किती चुकते ना मंदा काकूचं, इतका वात्रटपणा बरोबर नाही आहे ना. म्हणजे म्हणजे माझ्यापेक्षा मोठे आहेत म्हणा, मी असं बोलायला नाही पाहिजे, पण कसं हे खूपच शिष्टपणा करतात पण मंदा काकू.
अहो माय शिष्ट तुला माहीतच नाही, महा शिष्ट आहे ते. त्याला हन्यातून सोड दे मंदा.
झाले का? हा झाले लोकांच्या घरात भांडण लावणं झाले? झाले कान भरणं? झाले का कान भरणं तुझे गंगू? ओ my मंदा बरी आली माय मंदा. काय हो मंदा, अं, काकाजीले पायाला आली ती काय? अं, काय म्हणून राहिली माय कान भरणं कान भरणं? कोण भरले माय कोणाचे कानवर? काय भोली बनते बापा बापा, बापा, बापा. हा कोणाची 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 करते तू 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 बदमाश आहेस तू गंगू तू. एकाचं दोन, दोनाचे चार, आठा चाराचे आठ लावून सांगू राहिली माझ्या सासऱ्याला. तिखट मीठ लावून सांगू राहिली माझ्याबद्दल, माझ्या विरोधात भडकून राहिली. ऐकलं म्हटलं मी स्वतःच्या कानानं ऐकलं म्हटलं मी सगळं. जास्त भोलेपणा करू नको माझ्यासमोर तू. ओ my बाई मंदा, तुझी काहीतरी गलतफहमी झाली व माय बाई. आम्ही काय रे कान भरते सासऱ्याचे? हा आणि जसं की म्हटलं तू याच्या पहिल्यापासून म्हटलं काकाजी म्हटलं मला मानतात म्हटलं सुनीसारखं, समजलं ना तुले? हां काही मला काही कान भरायची गरज नाही आहे विचार काकाजी रे. उलट म्हटलं काकाजी झाडाखाली बसेल होते तर मायस मैसून घेऊन आली आणि आम्ही जीव घातलं. आम्ही काय कान घेऊन भरा कोणाचे असे धंदे करत नाही आम्ही. त्यासारखे ते ते धंदे तू करतं अ- आणि तशी दुसऱ्याला समजतं. ए तोंड सांभाळून बोल काय. हां मी नाही करत म्हटलं, मी कोणाच्या घरात तोंड घालतच नाही म्हटलं. तुझ्यासारखी चाली लोकांच्या घरात तोंड घालत कुत्रीसारखी. काय गरज पण तुला, तुला काय गरज त्यांना इथं आणायची आणि जीव घालायची? हां कोणी सांगितलं होतं तुला हे सांबार चौकशा करायला, पंचायता करायला, लोकांच्या घरात चाली पंचायता करत? काकू तुम्ही आईला नका बोलू काय, मी आणलं आबाजींना. आईला कशाला बोलून राहिला तुम्ही? आईची काही चुकी नाही आहे याच्यामध्ये. का गं प्रिया, तू सुनवारी आहे ना ग? सुनवारी आहे ना तू? नवीन लग्न झालं ना ग तुझं, मग सुनवारी सारखी राही ना. काय लढा म्हाताऱ्या बायाची गुण घेत? हा तुला काय गरज होती त्यांना इथे आणायची आणि जेव घालायची? खूप तू काय अन्नक्षेत्र उघडले का इथे? धर्मशाळा उघडली का? एवढं तुझ्या घरचं अन्न खूप वर आलं ना तर जा ना वाट ना मग त्या भिकाऱ्यांना रोड बसतात त्यांना त्या अनाथाश्रमात जाऊन वाट. खूप शोका तुला लोकांना खाऊ घालायचा तर. हा मुद्दा म्हणून दोघी सासूनाने मुद्दा म्हणून त्या बुडाला इथे आणलं आणि जेव खाऊ घातलं. म्हणजे माझी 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 बदनामी करायची होती तुम्हाला की बाबा राहिली सून जेव नाही घालत. हा म्हणजे मुद्दामून मुद्दामून करता काय गं माझ्यासोबत? मुद्दामून खेटे घेता माझ्यासोबत. मला काय समजत नाही की मोठी चालली लोकांनी जीव घालायची आणि दया माया करून करून दाखवायची. हा आणि काय गं गंगू, मला काय माहित नाही का तुझे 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 ढंगळे चालली मोठी दुसऱ्या घरात तोंड घालते तर स्वतः सासरा तर वागवलं नाही का तू? हा ती बुडी तडसोड मेली म्हटलं, त्याकडे गेली का तुझ्या अंदाची माया? त्याकडे गेली तर तुझं चांगलेपणा चालली बुडी लोकांच्या घरात तोंड घालत नाही पंचायत्या करत.
<coughs> सुनबाई सुनबाई तू त्या दोघीले कायले बोलून राहिली बापा? आ कायले बोलून राहिली तू? मले बोल मले, मी जेवलो त्याच्या घरी, तेले नको बोलू बापा तू.
आणि तुम्ही हा भुकीने का मरून राहिले होते काय? चाललीच्या मागे मागे जेवायला भिकार सोडा सारखी. हा भिकार लक्षणा सगळं तुमच्या अंतर काय मरून राहिले होते का तुम्ही? म्हटलं ना तुम्हाला मी श्यामला भाकर सांगते म्हणून हॉटेलमधून विकत आणायला, तुमच्या करावं जात नव्हतं काय? हा मला सांगून नाही आले काही नाही, चालले आले इकडे गंगूच्या घरी, तिला तर हेच पाहिजे. काय बोलू राहिली मंदा, खरंच लहान म्हटलं तर काहीच लिहाज नाही आहेस का व? हा कोणाचा लिहाज नाही करत. अहो सासरा आहे ना, सासऱ्याला भाकर नाही घालत, इतके अत्याचार करतो म्हाताऱ्या सासऱ्यावर.
ए तू गप्प बस काय, तू एकदम गप्प बस, तुला काही घेणं देणं नाही आमच्या घरातलं. आणि तुम्ही ऐकून घ्या म्हटलं, कान खोलून ऐकून घ्या म्हटलं. तुम्ही वृद्धाश्रम उघडलेले आहेत ना, तुमच्यासाठीच उघडलेले आहेत, तुमच्यासारख्या लोकांसाठी. लोकांच्या घरी आल्यापेक्षा आणि भीक मागितल्यापेक्षा माणसाने वृद्धाश्रमात सरळ सरळ चाललं जावं, कोणाला त्रास नाही.
हाव बापा, तू बराबर बोलली पोरी, वृद्धाश्रमातच जाईन मी आता. बराबर आहे तुझ्या, या घरात माझ्यासाठी काहीच जागा नाही आहे. बराबर आहे, तू नको घेऊ माझे टेन्शन ना. तुले आठ, आता मोठीले आठ, तिलेच काय बापा आठ देऊ मी? आ दोन्ही पोरं मायच आहेत, दोन्ही सुना मायाच आहेत, दोघीले सारखंच ठेवतो मी, कोणालाच त्रास नाही माया. हे बरोबर ते सांगितलं मध्ये वृद्धाश्रमात, बरोबर आहे, वृद्धाश्रमातच जाईन मी आता.
काकाजी तुम्ही काय मंदाला लावून घेताय मंदाचं काय मॅड बाई आहे ती, कुकडला कुकडी बोलते बाप्पा, काही खरी नाही आहे. काकाजी तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुम्ही माझ्याच घरी थांबा, सुनीता ये लोक, सुनीता आली की नेते मग तुम्हाला. हाव ठेव, तुझ्याच घरी ठेवत्या बुड्याले, लयच गेली तू. हां कोल्डी माय दाताले खांबया, लयच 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 लय आली तुली वागवायची या बुड्याले. स्वतः सासू सासऱ्याला कधी वागवलं नाही, पण या बुड्याला बरोबर वागू राहिली तू. म्हणजे माझं माझं पारडं खाली पाड्यासाठी नुसता प्लॅन आहे, माझं पारडं खाली पाड्यासाठी. आणि बुडगं हे बुडगं सामील आहे ना त्याच्यात, आपला शिक्का खोड्यात लोकांना म्हणून काय फायदा आहे. मंदा आता बस झालं काय, बस झालं आता, हत पार करू नको आता, बुकी बस. हा नाही तर धक्के मारून तुला घराच्या बाहेर काढीन, धक्के मारून. लय बोलली तू, लय बोलली, आणि आम्ही चुपचाप ऐकून घेतलं त्या काकाजीसाठी, फक्त काकाजीच्या तोंडाकडे पाहून, सुनीताच्या तोंडाकडे पाहून. पण आता तू हत पार करून राहिली बोलायची आम्हाला. मुक्काड्यानं घरी चालली जाय, नाही तर मायापेक्षा वाईट कोणीच नशील. काय करशील ग, काय करशील? कोणाला धमक्या देऊन राहिली तू? हां मारशील काय, मारशील का मला? ये ना मार ना, ये ये मार, मग सांग तुला मंदा काय चीज आहे तर. नाही तुला पोलीस स्टेशनमध्ये घासत घासत नेली की तर नावाची मंदा नाही म्हटलं मी. माझ्या अंगाला हात तर लाव, हात तर लाव माझ्या अंगाला. आई आई जाऊ दे ना आई, कुठे नांदी लागते त्यांच्या, जाऊ दे जाऊ दे आई, तुम्ही नका त्रास करून घेऊ स्वतःला, जाऊ दे. नाही व प्रिया, मुकाट्यानं कायले बसू मी या मंदाची जिरवतो ना. नाही जशाच तसं जशाच तसंच व्हा लागते बाई या काळात, नंगेशी नंगच व्हा लागते. हा हे मंदा स्वतःला लय शायनी समजते ना, काय धमकी देऊ राहिली ती मला तू पोलीस स्टेशनाच्या? आत्ताच जाय, आत्ताच जाय पोलीस स्टेशनात आणि दे माया रिपोर्ट, मग पाय तुम्ही काय सोय आहे ती इथं. हा सासरला वृद्धाश्रम दाखवतो. अव अव जरा देवाले भे, हा वर सारीचा बाप बसेल आहे म्हटलं, जशी करणी तशी भरणी, लक्षात ठेव मंदा. आज काकाजीवर टाइम आहे, हाच टाइम उद्या तुझ्यावर येणार आहे, हे विसरू नको. कर्म वापस येत असतात मंदा, कर्माले भी कर्माले.
तू कोण मला कर्म शिकवणारी? आ तू कोण चालली मोठी दुसऱ्याला ज्ञान वाटणारी? स्वतःची गांड खरकटीन लोकाला शिकून राहिली मोठी. हा कर्म पाय हे पाय ते पाय, शिल्लक वानाची माझ्या सासऱ्याला घेऊन आली आणि कान भरून राहिली. थांबू तू गंगे, तशी नाही ऐकशील तू. तुला तर पोलीस स्टेशनाच्या चक्राच मारायला लावतो मी, तुला वाराच करायला लावतो वाऱ्या पोलीस स्टेशनाच्या. तुला काय वाटू राहिलं? त्या मंदाशी पंगा घेतला म्हटलं मंदाशी, तू पाय तर खरी आता. अहो जाणं जाणं मग जाणं, कोणा धरून ठेवलं तुले? कोणाची वाट पाहून राहिली तू? आ कोणाची वाट पाहून राहिली? मी तर म्हणतो आत्ताच जाय, खरी असली बापाची असशील तर आत्ताच जाशील ना, रिपोर्ट देशील माझ्या नावाचा. तुला काय सोबी वाटून राहिली का मामी? हा जेव्हा पाहिजे तेव्हा खालून पाडून बोलतो, खालून पाडून बोलतो, काय शिव्या देत. हा तर ठोकूनच काढीन तुले वंदे. आता तर घराबाहेर निघ माया.
बापा जाऊ दे बापा, गंगू जाऊ दे बापा, जाऊ दे. मीच चाललो मीच चाललो, तुम्ही भांडू नका.
पाय नाही थेडग, हा सट खाल्ले थेडग्यानं, इथे येऊन तमाशे केली आहे थेडग्यानं. लहान अज्जत आहे थेडग, लहान बदलाम्या करून राहिला माया. नाही गंगी तर हेच पाहिजे. आता चालली गंगू मी तुझ्या घरून, पण थांब तू, तुला नाही सोडणार म्हटलं मी, हे लक्षात ठेवतो, तुला नाही सोडणार. गेली पळाली आता, कशी पळाली? हा जेव्हा पाहिलं तेव्हा धमक्या, जेव्हा पाहिलं तेव्हा धमक्या. स्वतःला काय समजते काय नाही? हा तिला वाटते आपल्या पुढचं काहीच नाही का कोणी या जगात. स्वतःला लय महान श्रेष्ठ समजते. खोटीच खोटी, बदमाशच बदमाश साऱ्या जमान्याची. चालली मोठी शिकवेले. तिला काय वाटलं? तिला काय मी दबीन आणि भीन काय? मग मी नाही येत पूर्ण तुले सातके बिकत घेतो म्हटलं मी तिले. हं आपल्याला वाटते जाऊ द्या, काय नांदी लागा, पण लय टोकावर चढून राहिली. काकाजी तुम्ही अजिबात नका घाबरू, बिलकुल नाही घाबरायचं. आणि माझ्याच घरी बसेल राहा, ते तमास खोर तमाशा करीन घरी जाऊन, अजून तुमच्या डोक्याला टेन्शन. राहा तुम्ही बसेल माझ्याच घरी. ती सुनीता आली की घेऊन जाईन तुम्हाला.